नमस्कार, मी Bhagyashree Phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. आपण मार्केटमध्ये असणारी अनिश्चितता काल आणि आज दोन दिवस पाहतोय. काल साधारण बावीस हजार एकशे चोवीसच्या आसपास जो मार्केटनी निफ्टीनी हाय लावला होता तोच आज एकवीस हजार पाचशे पन्नासच्या लेवलला आला. जेव्हा मार्केट मंदीत जातं तेव्हा त्याचा स्पीड खूप असतो. नेहमी वाढेल वाढेल याच्यापेक्षा पडेल पडेल याची तीव्रता अधिक असते. भीतीचा नेहमी गंभीर परिणाम असतो. म्हणून आपण वेळेवर प्रॉफिट बुकिंग करणं, समजा बाबा पुढचे पाच टक्के आपल्याला मिळाले नाहीत तरी चालतात, पण भांडवल आणि जेवढं प्रॉफिट पदरात पाडून घेता येईल तेवढं पदरात पाडून घेण्याची सवय लावली पाहिजे. मी सत्तावीस अठ्ठावीस तारखेला कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे, स्टेशनच्या जवळ आहे. सकाळी नऊ ते बारा, दुपारी एक ते चार या वेळेत असेल. हाच वेळ शनिवारी आणि तोच वेळ रविवारी. मी कोर्सची माहिती व्हिडिओमध्ये देत नाही, याचं कारण लोकांना अनेक प्रश्न असतात. त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देत बसलं तर रोज दहा दहा मिनटं तेच सांगावं लागेल. म्हणून मी फोन नंबर देते आणि तुम्हाला जे काय हवं आहे ते तुम्ही फोन करून विचारू शकता. म्हणून केवळ काही कमेंटमध्ये आले तुम्ही का देत नाही, असं काही मोठं कारण नाही, पण लोकांना अनेक प्रश्न असतात, तर त्या प्रश्नांची उत्तरं खुलासेवार देता येतात फोनवरनं. म्हणून मी फोनवरनं उत्तरं देते आणि ते व्हॉट्सअपवर टायपिंग करत बसायचं, त्याच्यामध्ये वेळ पुष्कळ जातो. बोलताना आपल्याला सांगता येतं, स्पष्टीकरण प्रत्येक गोष्टीचं देता येतं. आता व्हिडिओकडे वळूया. भारती आणि व्होडाफोन यांना दोघांना निलामीशिवाय सरकार स्पेक्ट्रम देणार आहे, कारण त्यांचा करार फेब्रुवारीमध्ये संपतोय.
सहा ठिकाणच्या स्पेक्ट्रमची मुदत संपते आणि स्पेक्ट्रम देण्यासाठी पंचेचाळीस दिवसाचा तरी वेळ लागतो. त्यामुळे सरकार त्यांना स्पेक्ट्रम देणार आहे आणि नंतर मार्चमध्ये जेव्हा स्पेक्ट्रमचा लिलाव होईल तेव्हा त्यांच्याकडून सगळे पैसे घेतले जातील. एच टी मीडियाचा रिझल्ट लागला, त्यांचा लॉस वाढला, त्यांचं रेव्हेन्यूसुद्धा वाढलं. सन फार्मा बायर इंडियाबरोबर फिनर फिनरेनन याच्या या ब्रँडच्या मार्केटिंगसाठी आणि डिस्ट्रीब्युशनसाठी त्यांनी बायर इंडियाबरोबर करार केला आहे. एशियन पेंट एशियन पेंटचा रिझल्ट चांगला लागला. एक हजार त्र्याहत्तर कोटी त्यांचा प्रॉफिट होता, तो आता एक हजार चारशे अठ्ठेचाळीस कोटी झाला. त्यांचं उत्पन्न आठ हजार सहाशे सदतीस कोटी होतं, ते नऊ हजार एकशे तीन कोटी झालं आणि व्हॉल्यूम ग्रोथ बारा टक्के झाली आणि त्यांचं मार्जिन अठरा पॉईंट सात टक्के होतं, ते बावीस पॉईंट सहा टक्के झालं. बी ई एल यांना एक हजार चौतीस कोटींची ऑर्डर मिळाली असं कंपनीने सांगितलं. P N C infra P N C इन्फ्राला सुद्धा एक हजार एकशे चौऱ्याहत्तर कोटीची order M P R D सीकडून मिळाली. एल अँड टीला बि फॅक्टरी बिल्डिंग कारभारासाठी एक हजार ते दोन हजार पाचशे कोटी या दरम्यानची ऑर्डर मिळाली. अलाइड डिजिटल यांना पाच वर्षांसाठी ऑपरेशन आणि मेंटेनन्सची ऑर्डर मिळाली. आज इन्फोसिसमध्ये पंचवीस लाख शेअरचं ब्लॉक डील झालं. पी टी सी इंडिया यांना ॲरोलॉय डिसॉल्ट एव्हिएशन बरोबर त्यांनी करार केला. टायटॅनियम कास्टिंग किंवा टायटॅनियम कास्टिंगचे पार्ट्स पुरवण्यासाठी हा करार करण्यात आला आहे.
चोला हे नॉन कन्व्हर्टेबल डिबेंचरमार्फत एक हजार सहाशे त्रेसष्ट कोटी रुपये उभे करणार आहे. फेडरल बँकेचं अदर इन्कम आठशे त्रेसष्ट कोटी झालं. त्यांची लोन ग्रोथ अठरा टक्के झाली. अडाणी ग्रुप तेलंगणामध्ये बारा हजार चारशे कोटी रुपये गुंतवणार आहे. त्याचप्रमाणे ट्रान्झिमोबो याला अरविंदो फार्माच्या या टॅबलेटच्या मार्केटिंगसाठी त्यांना मंजुरी मिळाली. I D F C बँकेची market cap, H D F C बँकेची, sorry, H D F C बँकेची मार्केट कॅप एक लाख कोटी एवढी कमी झाली. इंडिगोची वेबसाईट जी आहे ती ऑफलाईन झाली, म्हणजे त्यांच्या वेबसाईटवर आता काहीही समजणार नाही. टाटा मोटर्स, टाटा मोटर्सनी पंच अशी ई व्ही लॉन्च केली. त्याच्यामध्ये पंचवीस किलोवॅट ते छत्तीस किलोवॅट एवढी तुम्हाला बॅटरी रेंज मिळेल. ड्रायव्हिंग रेंज मिळेल चारशे एकवीस किलो किलोमीटर आणि ही गाडी दहा पॉईंट नऊ लाख किमतीला त्यांनी लॉन्च केली आहे आणि दोन बॅटरी पॅकचा एक ऑप्शन मिळेल. मास फायनान्शियल यांनी एका शेअरवर दोन शेअर बोनस दिला. स्टील स्ट्रिप्स यांचं प्रॉफिट वाढलं, त्याचप्रमाणे रेव्हेन्यू पण वाढलं आणि मार्जिन पण वाढलं. गणेश हाऊसिंग यांचं पण प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू वाढलं. सोम डिस्टिलियरी, सोम डिस्टिलियरीचा रिझल्ट चांगला आला, त्यांचं प्रॉफिट वाढलं, उत्पन्न वाढलं, मार्जिनसुद्धा वाढलं. एल आय सीने त्यांची मॉरिशसला शाखा सुरू केली, पण एल आय सी सांगते वादळामुळे त्यांचं कुठलंही नुकसान झालेलं नाही. कोची शिपयार्ड इथे ड्राय डॉक आणि आंतरराष्ट्रीय म्हणजे इंटरनॅशनल शिप रिपेअर फॅसिलिटी याचं पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन झालं.
क्वालिटी फॉइल्स यांनी नवीन मशिनरी खरेदी करून त्याचं इन्स्टॉलेशन केलं आणि विस कंपनीचा विस्तार करणार आहे. ऑर्गॅनिक रिसायकलिंग यांनी वॉलचंद कॉलेजबरोबर एम ओ you sine केलं. ड्राईव्ह सायंटिफिक आणि टेक्नॉलॉजिकल कोलॅबोरेशन केलं. एल आय सीने त्यांचा हिंदाल्कोमधला स्टेक आठ पॉईंट सदतीस टक्क्यावरनं सहा पॉईंट चौतीस टक्के एवढा कमी केला. आज बहुतेक सेक्टर मंदीत होते. सोळाशे पॉईंट मार्केट मंदीत गेलं. एच डी एफ सी बँकेच्या रिझल्टमुळे ही मंदी आली. एच डी एफ सीचं जे मर्जर झालं होतं तेव्हाच त्यांनी ही शंका व्यक्त केली होती की सगळी लोन आमच्याकडे येतील आणि त्या मानाने डिपॉझिट्स असणार नाही, त्यामुळे लोन आणि डिपॉझिटचा रेशो योग्य ठरणार नाही. तर डिपॉझिट्स गोळा होईस तोपर्यंत एक दोन क्वार्टर जावे लागतील आणि तसंच झालं. आज तीच आकडेवारी एच डी एफ सी बँकेच्या रिझल्टमध्ये पाहायला मिळाली. त्यामुळे एच डी एफ सी बँकेचा शेअर पडला आणि तो शेअर निफ्टीमध्ये असल्यामुळे आणि लोकांना शंका आली की एच डी एफ सीप्रमाणेच I C I C I, Kotak, IndusInd यांचासुद्धा result लागेल की काय, म्हणून सगळे बँकिंग सेक्टरमधले शेअर पडले आणि म्हणून एकंदरीत मार्केट सुधारलंच नाही. सुरुवातीला एक थोडंसं सुधारलं, एक हजार अकराशे पॉईंट गेलं होतं ते सातशे पॉईंटपर्यंत आलं, पण पुन्हा जे मार्केट पडायला सुरुवात झाली ते सातत्याने पडत राहिलं आणि सोळाशे पॉईंटपर्यंत मार्केट पडत गेलं. अशा वेळेला एक तर काही प्रमाणात पैसे आपल्या अकाउंटला ठेवायचे, जे शेअर आपल्याला खरेदी करता येतात हवे आहेत ते थोड्या प्रमाणात खरेदी करायचे, कारण आजच मार्केटचं पडणं थांबलं आहे असं नव्हे. थोड्या थोड्या प्रमाणात शेअर खरेदी करायचे आणि एक लिस्ट बनवून ठेवायची आणि जेव्हा मार्केट वाढलेलं असतं तेव्हा थोड्या थोड्या प्रमाणात सातत्याने विक्री करत जायची. ही ठेवण ठेवल्याशिवाय आपल्याला आपला मार्केटमध्ये निभाव लागत नाही. नमस्ते.